ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेंदाळच्या पाणी योजनेसाठी तात्काळ फेर प्रस्ताव सादर करा, एकनाथ शिंदे. गावकऱ्यांची पाण्यासाठीची वणवण थांबवण्यासाठी शिवसेनेचा पाठपुरावा. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ हे निम शहरी गाव असून उद्योगधंद्याच्या माध्यमातून गावची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. लोकसंख्येच्या तुलनेत गावामध्ये अस्तित्वात असणारी पाणी योजना अपुरी पडत आहे. स्वच्छ व मुबलक पाण्याच्या कमतरतेमुळे गावातील नागरिकांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागत आहे. त्या अनुषंगाने गावची वाढीव व भविष्यातील प्रलंबित लोकसंख्या लक्षात घेत विशेष बाब म्हणून पाणी योजना मंजुरीसाठी फेर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छता व पाणीपुरवठा विभागाच्या प्रधान सचिव यांना दिले. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव व युवा सेना राज्य कार्यकारिणीचे सदस्य शिवाजी जाधव यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांची या संदर्भात निवेदन देत भेट घेतली.
अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांचा दिनांक 24/11/2023 रोजीच्या दाखल्यानुसार सन 2021ची रेंदाळगावची एकूण लोकसंख्या अंदाजे 42,474 व तरंगती लोकसंख्या 14,000 अशी एकूण 56,474 लोकसंख्या आहे. सदर दाखला गृहीत धरून रेंदाळगावच्या सन 2053च्या प्रकल्पित लोकसंख्येसाठी जलजीवन मिशन मार्गदर्शक तत्वानुसार 34,01,54,000 इतक्या रकमेचे अंदाजपत्रक सादर करण्यात आलं होतं. परंतु मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे यांनी दिनांक 23/10/2023 रोजी 5 कोटी 4,96,77,000 योजनेची किंमत अंतिम करून पुढील कार्यवाही करण्याबाबत जिल्हा परिषद कोल्हापूर यांना कळवण्यात आलं. रेंदाळगावची वाढीव वस्ती, वाढत चाललेली लोकसंख्या, यंत्रमाग व्यवसाय, कागल हातकणंगले औद्योगिक वसाहत याचा विचार करता रुपये 5 कोटीच्या 4,96,77,000 योजनेत जलजीवन मिशन मार्गदर्शक सूचनानुसार प्रकल्पित 2053च्या लोकसंख्येस 55 लिटर मानशी प्रतिदिन पाणीपुरवठा होऊ शकत नसल्याने या योजनेस ग्रामपंचायत रेंदाळ व गावातील नागरिक सहमत नसल्याची माहिती युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटीदरम्यान दिली. शिवसेनेच्या निवेदनाची दखल घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष बाब म्हणून गावची वाढीव व भविष्यातील प्रकल्पित लोकसंख्या लक्षात घेत मंजुरीसाठी योजनेचा फेरप्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे आदेश दिल्याने रेंदाळ गावचा प्रलंबित पाणी लवकरच प्रश्न मार्गी लागेल. तसेच लवकरात लवकर स्वच्छ व मुबलक पाणी रेंदाळच्या नागरिकांना पोहोचवण्यासाठी शिवसेना सदैव पाठपुरावा करत योजना अंमलात आणेल असा विश्वास युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, रेंदाळ शहर प्रमुख शरद पाटील, युवासेना शहर प्रमुख शिवाजी कोळी, राजेंद्र पाटील, बाजीराव आरडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.